स्वामींच्याकडून घेतो ते कसं पडतंय? मग मी आले आले म्हणते, मग ते आपण आता पाय पडलो तर ते का पडत नाही?
कशाला मला भेटायला आली तू? अभ्यास महत्वाचा नाही का? हा, तू स्वामी सेवा करते का?
करते की देव
मग रडाय काय झाले? रडायला काय येते हिला? रडाय काय झालं हिला? होय का? का रडते? काय झालं? काय असं काय झालं रडाय? तू माझी सबस्क्रायबर आहेस ना, रडतीस कशाला? का रडते होता ही?
काय माहित रडायला आले.
काय झाले? काय रडाय आलेले मला भेटून रडायला काय? जाऊ दे, राहतो आमच्याकडे की नाही? मला पण पोरगी नाहीये. व्हिडिओ बघते का?
हा बघते ना.
अरे मला भेटायला मग रडते का तू? तुला मला बघू रडायला आलं का? मग सांग काय झालंय मला, सांग काय झालंय तुला? मम्मी त्रास देते का? मग काय झालंय, का रडतीये?
ही म्हणते मी एवढं स्वामींचं नाव घेते मम्मी, मी एवढा अभ्यास करते, मग स्वामी माझ्या काय लक्षात ठेवत नाही, काय राहत नाही माझ्या लक्षात, मग ते मला काही यश देत नाही.
अरे तू बारीक आहे ना बाळा अजून, अरे छोटी आहे की तू.
तिचं ते
हे नको रडू, तापेल, काळजी नको करू ग. तुला काही बनायचंय, होतंय सगळं. स्वामींची सेवा करते ना, मग स्वामी आहेत की तुझ्या पाठीशी. तू एवढं रडतीये, लयच लोड घेते बाई आयुष्यात. हाय तरी छोटीशीच तू अजून, मोठे लोड घेत नाही, तिला लय लोड आलाय तिच्या आयुष्याचा. अय रडू नका, येडे आहे की तू. होतंय, स्वामी आहेत, सगळं चांगलं होत असते. एकच आहे.
नाही, मुलगा आहे ना 12वीला आळंदीत, म्हणजे आहे कराड जॉब.
कुठून आल्या? आळंदीवरनं. तुम्ही कुठून आल्या ताई? हे बघा, हे छोट्या ताई.
चाकणवरून आलो आम्ही.
ताई तुम्ही कुठून आल्या ताई?
चाकण.
या छोट्याशा ताई मला भेटायला आहेत बघा, सबस्क्रायबर आहेत आमच्या चाकणवरून.
हो सांग.
मला का भेटायला आले? काही खास काम काढलंय का माझ्याकडं?
हो मॅडम.
हा काय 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 पण काम काय आहे?
सांग ना, सांग की पप्पांचं काम होऊ दे, मला स्वामीकडून पुढे यायचं.
काय पप्पाचं काम आहे तुझ्या आता? तू नोकरीला शिकून बघ, हे पप्पाचा वशीला घेऊन आले स्वामींकडं. आणि तू रे, तुझं काही काम नाही.
तुझं नाव सांग ना.
नाव सांग. हा समोर तो.
समर्थ.
अरे तुझ्या घरी स्वामी आहेत ग तिथे, आणि तुम्हाला भेटायला आली. हा अय रडूबाई, लहान आहेस ग अजून तू, नको एवढा लोड घेऊ. किती लोड घेली, केस पिकतील मग, म्हातारी होशील मग, भरपूर तुला मोठं व्हायचंय.
अजून अभ्यास भरपूर करायचा आहे.
असं थोडी रडून चालतंय. आणि स्वामी आहेत की, स्वामींवर विश्वास नाही का तुझा? हा मग.
आहे.